लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पैठण येथे तीव्र जन आंदोलन व निदर्शने. हिंदूंचा असंतोष उफाळला. पैठणला सकल हिंदू एकत्र होऊन आवाज उचलला. पैठण येथे बसस्थानकाजवळ प्रचंड संख्येने हिंदू समाज एकत्र येऊन बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तीव्र जनआंदोलन, निदर्शने, रास्ता रोको करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी नारे देत आंदोलनास सुरुवात केली. बांगलादेशात राहणाऱ्या तमाम हिंदू स्त्री पुरुष, माता भगिनी, लहान मुलींवर तेथील बांगलादेशवासीय सतत अत्याचार करतात. त्यामुळे पैठणच्या तमाम हिंदू बांधवांनी एकत्र येऊन बांगलादेशाला तीव्र निदर्शने व आंदोलनाच्या मार्फत एक इशारा दिलेला आहे. दुपारी 12 वाजता पैठणचे सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक, महिला कार्यकर्त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या.
अरे बांगलादेश! अरे बांगलादेश! अरे बांगलादेश! अरे बांगलादेश! अरे गद्दार देश! अरे भाडखाऊ देश! अरे बांगलादेश! अरे बांगलादेश! जय श्रीराम! भारत माता की
भारत माता की, भारत माता की
वंदे वंदे वंदे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल गिरे, तांदुळवाडी, पैठण.